सर्वात प्रथम आधुनिक शेती कुक्कुटपालन आणि शेळीपालन फार्मच्या वतीनं, माझ्या स्वतःच्या वतीनं आणि रामेश्वरच्या वतीनं सर्वांचे मनापासून धन्यवाद. कालची जी आपली 18 नंबर बॅचची ट्रेनिंग झाली आपल्या फार्मवरती प्रॅक्टिकल, आणि आता 21 दिवस तुमची online होणार आहे. या ट्रेनिंगला तुम्ही इथं प्रॅक्टिकलसाठी आलात, 500 प्लस लोक होते, सर्वांचे मनापासून धन्यवाद. आल्याच्या नंतर जी काही मी माझ्या परीनं तुमची सेवा केली त्या सेवेबद्दल सर्वांचे आभार. कारण कसं आहे माहिती आहे का, जी सेवेची संधी दिली तुम्ही त्या संधीबद्दल खरंच तुमचे मनापासून आभार. माझ्या परीने व्यवस्था केली मित्रांनो, आणि तुम्ही सगळ्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून, इव्हन मध्य प्रदेशहून पण काही लोक आले, त्यांचे पण मनापासून आभार. हा जो काही एवढा सुंदर कार्यक्रम झाला, या कार्यक्रमाला मी माझ्या परीने तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न केला, काही प्रॅक्टिकल डेमो दिले, आपण शेळीच्या संदर्भातल्या काही प्रॅक्टिकल गोष्टी बघितल्या. सर्वांनी इतकं सुंदर दिवसभराचं नियोजन केलं, त्याबद्दल खरंच मनापासून आभार. तुमचे मानावे तेवढे, कारण इतका विश्वास ठेवून तुम्ही इथपर्यंत आलात. महाराष्ट्रातला तमाम हा जो शेळीपालन कुक्कुटपालनातला वर्ग आहे, जो माझ्यावर एवढं जीवापाड प्रेम करतोय, एवढा माझ्यावर विश्वास ठेवतोय, ते पाहून मन खूप भारावून आलं होतं. आणि ह्या कार्यक्रमाचे तुम्ही लाईव्ह दृश्य पाहिलात. पार्किंगची व्यवस्था मी माझ्या परीने केली होती. पार्किंगला फोर व्हीलर लागला, एवढ्या भारी भारी गाड्या, इतक्या सगळ्या मोटरसायकल. बस स्टँडच्या समोर मी क्रुझर ठेवल्या होत्या. सुरुवातीला 6 क्रुझर प्रत्येकी 5-5 चक्कर करण्यासाठी ठेवल्या होत्या. तर अक्षरशः मला दुसऱ्या 5 आणखी म्हणजे 9 ते 10 गाड्या लावाव्या लागल्या. एवढं सुंदर नियोजन. बस स्टँडच्या समोरून सगळे फार्मवर आले. काही जणांची जर समजा थोडीफार गैरसोय झाली असेल तर दिलगिरी व्यक्त करतो, कारण माणसं 500-600 पेक्षा जास्त होती. बघा, सुरुवातीपासून तुम्ही सर्वांनी सहकार्य केलं. आपण 2 वाजेपर्यंत हा सगळा प्रोग्राम प्रॅक्टिकली घेतला आणि ह्या कार्यक्रमाला दुपारी जेवणाची व्यवस्था केली. सगळ्यात महत्त्वाचा विषय बघा, माझ्या परीनं आमच्याकडचं जे पारंपरिक जेवण आहे, वरण पोळी भात, भाजी, वांग्याची बैंगनाची भाजी, तुम्ही सर्वांनी मला रिप्लाय पण दिले, सर भाजी खूप छान होती. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की बाकीच्या ज्या गोष्टी होत्या, आमच्याकडचा स्वीट आयटम चक्की, कोशिंबीर, पापड, ह्या सगळ्या गोष्टी मी पुरवण्याचा प्रयत्न केला. सकाळी नाश्ता झाला आपला, दुपारी चहा झाला, ह्या सगळ्या गोष्टी दिवसभराचा कसा वेळ गेला कळाला नाही. आता एक महत्त्वाची गोष्ट, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातली बरीच मंडळी आहे जी येऊ शकली नाही, कारण हा सुंदर भव्य दिव्य कार्यक्रम जो आपल्या फार्मवर झाला हा प्रत्येकाला अनुभवायचा आहे. मला माहिती आहे ऑनलाईनला खूप जण होते, अनुभवायचा पण येऊ शकले नाही. काळजी करू नका, प्रत्येक महिन्यामध्ये बॅच लावणार आहे. ही 18 नंबर बॅच होती. बघा, खूप सुरुवातीला एक छोटंसं रोपटं लावलं होतं, भोपाळे फार्मपासून सुरुवात केली होती, त्या रोपट्याचा आज एवढा मोठा वटवृक्ष झाला आणि सगळी जी दुनिया उभारली तुमच्यासाठी, वेगवेगळ्या पद्धतीचे शेड वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी तुमच्यासाठी आहेत मित्रांनो. मी तुम्हाला खरं सांगतोय, हे माझं म्हणून मी कधीच बघत नाही. इथं केलेलं प्रत्येक कार्य, हे जी काही जनावरं सांभाळली मी, ह्या सगळ्या जनावरं, ह्यांच्यावरचे असलेले औषध, ह्या सगळ्या गोष्टी, हे सगळं तुमच्यासाठी आहे. कारण ह्यातून तुम्हाला तुमचा व्यवसाय पुढे न्यायचा आहे. म्हणून काळजी करू नका. भविष्यात पण ह्या ट्रेनिंग लागणार आहेत आणि ह्या ट्रेनिंगला तुम्ही डायरेक्ट येऊ शकता. त्याच्या तारखा तुम्हाला कळवण्यात येतील. तुम्ही फक्त काय तर कनेक्ट राहायचं मोबाईलच्या माध्यमातून, व्हॉट्सअपच्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून तुम्ही कनेक्ट राहा. काही लोक येऊ शकले नाही, मला अजूनही म्हणायचं आहे, प्रॅक्टिकलचे हे जे रेकॉर्डिंग आहेत हे सगळे तुम्हाला मी पाठवणार आहे. दिवसभर आपण काय केलं ते ऑनलाईनला मी एक 499चा कोर्स ठेवला बघा, मी अनाऊन्समेंट पण केली त्या दिवशी.
रामेश्वर मला म्हणला, जे लोक येऊ शकत नाहीत त्यांच्यासाठी काय, आपण तर एक online चा कोर्स ठेवू, तर 499 मध्ये ठेवलाय. 21 दिवसाचा कोर्स करूया. भविष्यात जेव्हा केव्हा तुम्हाला वेळ भेटेल, जेव्हा केव्हा तुम्हाला संधी भेटेल, जेव्हा केव्हा तुमची येण्याची इच्छा होईल, योग लागतील, त्यावेळेला या. तेव्हा आल्याच्या नंतर तुम्हाला हे सगळं दाखवल, हा शेड जवळून दाखवल, हे कंपाऊंड दाखवल, ह्या जाळ्या दाखवेल, इथं लावलेली झाडं दाखवेल, माझे पक्षी दाखवल, जो इलेक्ट्रेड केलेला शेड आहे तो दाखवल, आपण जो काही 12-14 प्रकारचे चारे लावलेले आहेत हे सगळे पण दाखवेल मी तुम्हाला. पण टेन्शन घ्यायचं नाही. बऱ्याच जणांचे मॅसेज आले मला की सर खूप इच्छा होती यायची पण येऊ शकलो नाही. बघा, भविष्यात जेव्हा वेळ भेटेल त्यावेळेला या. ह्या बॅच तुमच्यासाठी सोप्या पद्धतीने ठेवलेल्या आहेत. प्रॅक्टिकलला कितीही जण येऊ शकतात, अनुभव प्रमाणपत्र, प्रशिक्षण प्रमाणपत्र, त्याचबरोबर तुमचे online ठेवली यावेळेस, पण टेन्शन नाही. तुम्हाला ज्यावेळेस प्लॅन होईल त्यावेळेस या. online करून घेतलं तरीही तुम्ही माझ्याच परिवाराचे सदस्य आहात. तर ह्या सगळ्या गोष्टी तुमच्यासाठी ठेवलेल्या आहेत. महत्त्वाचा व्हिडिओ याच्यासाठी शूट केला होता की धन्यवाद देण्यासाठी. तुम्ही जी मला सेवेची संधी दिली, माझ्या परीने मी सेवा करण्याचा प्रयत्न केला. जे येऊ शकले नाहीत तुम्ही online ला जॉईन करा. आपण 21 दिवस एकमेकाच्या कनेक्टिंगमध्ये राहूया, ठीक आहे. आणि हा जो काही बॅच नंबर 18 म्हणजे आपली ही 18वी ट्रेनिंग होती. बघा, सुरुवात केली होती बॅच नंबर 1 पासून, आज 18वी बॅच चालू आहे. प्रत्येक बॅच कमीत कमी 200 प्लसची आहे. म्हणजे विचार करा आपला किती मोठा परिवार तयार झालेला आहे. या परिवाराचे सदस्य जे आहेत त्या सदस्यांना शुभेच्छा देतो. आणि जे अजून सदस्य झाले नाहीत आपल्या आधुनिक शेती परिवाराचे व्हॉट्सअप ग्रुपचे, ते कधीही होऊ शकतात सदस्य, त्यांना पण शुभेच्छा देतो. धन्यवाद. पुन्हा पुढच्या महिन्यामधल्या प्रॅक्टिकल ट्रेनिंगला तुम्ही आवर्जून येण्याचा प्रयत्न करा. त्या ट्रेनिंगला अजून काहीतरी तुम्हाला नवीन देण्याचा प्रयत्न मी करील. आणि परत एकदा माझ्यातर्फे आणि रामेश्वर अनेरतर्फे सर्वांतर्फे आधुनिक शेती परिवाराच्या सदस्यांना खूप खूप धन्यवाद.